नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अगदी गावाकडच्या पद्धतीने कच्च्या कैरीचं लोणचं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर येथे मी पाच किलो कच्चे आंबे घेतलेले आहे. आता आपल्याला ह्या आंब्याला एकदम छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता दोन ते तीन पाण्याने मी याला एकदम छान असं धुवून घेतलं. त्यानंतर आपण यात पाणी टाकून असेच ठेवणार आहोत. तर थोड्या टायमानंतर आपण यांना पाण्यातून काढून घेणार आहोत आणि या प्रकारे याच्यावरचं आपल्याला देठ काढायचं आहे आणि स्वच्छ कपड्याने याला एकदम छान असं पुसून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व आंबे पुसून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्व आंबे एकदम छान असे पुसून घेतलेले आहे. त्यानंतर आपण आडकित्याच्या मदतीने आंब्याला एकदम छान असं कट करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे मी एक आंबा घेतलेला आहे. तर या प्रकारे आपल्याला आंब्याला एकदम छान असं कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला याला चार पार्टमध्ये डिवाइड करायचं आहे. याच प्रोसेसनं आपल्याला सर्व आंबे एकदम छान असे कट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व आंबे एकदम छान असे कट करून घ्यायचे आहे. आंबे कट केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथे मी येथे खाराचा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण यात लसण टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी एक मोठी वाटी लसण टाकलेलं आहे. सोबतच इथे पंधरा ते वीस लाल मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. आता आपण याला एकदम छान असं मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एकदम छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ह्या मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असं मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जे आंबे फोडलेले आहेत यातली आपल्याला कोय बाजूला काढायची आहे. कोय काढल्याच्या नंतर आपल्याला या प्रकारे परातीमध्ये याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला या प्रकारे एक एक फोड घेऊन या प्रकारे याला मसाल्यामध्ये डीप करायचं आहे आणि भस मसाल्यामध्ये डीप केल्याच्या नंतर आपल्याला या प्रकारे याला भरणीमध्ये टाकायचे आहे. तर येथे मी पाच किलोची भरणी घेतलेली आहे आणि याच प्रोसेसने आपल्याला एक एक करून सर्व मसाला या फोडींना लावायचा आहे आणि भरणीमध्ये ट्रान्सफर करायचे आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्व लोणचं एका भरणीमध्ये काढून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता याला मसाला किती छान प्रकारे फिल झालेला आहे. आता आपण याला एक कपडा बांधून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे मी व्हाईट कलरचा एक कपडा घेतलेला आहे, याला आपण एकदम छान असं बांधून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एकदम छान असं बांधून घेतलेलं आहे. हे बांधल्याच्या नंतर मी येथे लिंबाचा पाला घेतलेला आहे. आपल्याला तो पाला या प्रकारे भरणीवरती ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं लोणचं बनवून रेडी झालेलं आहे. तर
आणि तुम्ही बघू शकता आपलं लोणचं किती जास्त टेम्पटिंग दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटनवर क्लिक करा आणि सोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.